नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरेच्या संवर्धनासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं पहिले अखिल भारतीय कोल्हापूर मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलं आहे. हे संमेलन रविवारी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे विद्याभवन सभागृह, राजर्षी शाहू साहित्य संमेलन नगरी, कोल्हापूर येथे भरवण्यात येणार आहे. या ऐतिहासिक संमेलनाच्या संचालना अध्यक्षपदी मराठी साहित्य क्षेत्रातील प्रतिष्ठित साहित्यिक अकादमी पुरस्कारप्राप्त साहित्यिक कृष्णात खोरे, कोल्हापूर यांची निवड करण्यात आली आहे. मराठी साहित्याची परंपरा समृद्ध करणारे, लेखन साधनेस जीवन समर्पित करणारे खोत यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन होणार आहे. तीन सत्रात संमेलन भरवले जाणार असून नवोदित कवींनी संधी दिली जाणार आहे. खोत यांनी यापूर्वी बेळगाव, कडोली, चिंचवड, भिलवडी, खानापूर, बलवडी, बिसूर आणि उत्तूर येथे भरलेल्या विविध साहित्य संमेलनामध्ये संमेलनाध्यक्ष म्हणून यशस्वी अध्यक्षता केली आहे. मराठी साहित्यातील ग्रामीण वास्तवाचं सलोख आणि हृदयस्पर्शी चित्रण करणारे कृष्णात खोत हे प्रगल्भ साहित्यिक आहेत. त्यांच्या लेखनातून ग्रामीण जीवनातील संवेदना, संघर्ष, संस्कृती आणि अस्मिता यांचं प्रखर दर्शन घडतं. यावेळी अखिल भारतीय साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलन आयोजित केलं आहे. यावेळी परिषदेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय साबळे व महिला जिल्हाध्यक्षा मनीषा डांगे तसेच मार्गदर्शक सीमाकवी रवींद्र पाटील व अर्जुन हराडे यांनी संमेलनाची माहिती दिली. त्यांच्या प्रमुख कादंबऱ्यांमध्ये गावठाण, रौंदाळ, झडझिंबड, धूळमाती, रिंगाण, काळ्या माळ्या भिंगोळ्या आणि भिंतीत रचलेल्या दगडी डोळ्यांचं भगदाड यांचा समावेश आहे. नांगरल्याविना भुई हे त्यांचं शब्दचित्र तर अंबाबाईच्या नावानं हा कथासंग्रह विशेष गाजला आहे. खोत यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस, महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका पुरस्कार दोन हजार एकोणीस, भैररतन दमानी पुरस्कार दोन हजार आठ, अण्णाभाऊ साठे राज्य वाङ्मय पुरस्कार दोन हजार सहा, ह ना आपटे राज्य वाङ्मय पुरस्कार दोन हजार सतरा व साने गुरुजी साहित्य पुरस्कार. यावेळी मराठी साहित्य रसिकामध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मराठी साहित्यातील नवचैतन्याचा उत्सव ठरणाऱ्या या संमेलनाला मान्यवर, साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी यांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. कागल अपघातात आटपाडीचा तरुण ठार. मोटरसायकलला अज्ञात वाहनाची समोरून जोराची धडक बसल्यानं मोटरसायकलस्वार ठार झाला. हा अपघात सिद्धनेर्ली नदीकिनारा, तालुका कागल येथील दूधगंगा पुलावर रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडला. दादा ज्ञानू पाटील वय वर्ष सदतीस, राहणार करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथून तो सांग बाळूमामाचे दर्शन घेऊन येत असताना हा अपघात झाला. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की मरण पावलेला दादू पाटील हा आपल्या एम एच दहा अठ्ठावीस तीनवरून करगणी येथून सोमवारी रात्री तेरा ऑक्टोबर रोजी आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी आला होता. तो रात्री आपल्या गावी परत जाण्यासाठी निघाला. सिद्धनेर्ली किनारा येथील नदीच्या पुलावर आला असता समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की त्याची मोटरसायकल जाग्यावरच वळली आणि पुलाच्या लोखंडी ग्रिलला जाऊन अडकली. त्यावेळी तो मोटरसायकलवरून उडाला आणि थेट नदीपात्राच्या खडकावर जाऊन जोरात आदळला. त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी नेत असताना त्याचा मृत्यू झाला. नितीन भीमराव खरात, राहणार आटपाडी याने अज्ञात वाहनाविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास कागल पोलीस करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.